अंगणवाडी सेविकांसाठी अधिवेशनात निर्णय, मानधनात पुन्हा दुप्पट वाढ, पेन्शन ग्रॅज्युटीसाठी पुन्हा मोर्चा जाहीर. अंगणवाडी सेविका मदतनीस अंगणवाडी 24 डिसेंबर ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अकोल्यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मोर्चा व निदर्शने. अकोला अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी अकोला तहसील कार्यालयावर आज मंगळवारी मोर्चा नेत निदर्शने करण्यात आली. केंद्र व राज्य सरकार तसेच स्थानिक प्रशासनाकडे असलेल्या प्रलंबित मागण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. सर्व अंगणवाडी कर्मचारी अंगणवाडी केंद्र बंद ठेवून मोर्चात सामील झाले होते. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भरघोस मानधन वाढ जाहीर केली. प्रत्यक्षात मात्र अनेक अडचणीत व अटी शर्ती लावून प्रोत्साहन भत्त्याच्या जाळ्यात अडकवले व फसवणूक केल्याचा आरोप आहे. एक वर्षानंतर केवळ 4 ते 5% कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला होता, अल्प प्रमाणात, असे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. कोणतेही प्रलंबित निकष न लावता सर्व सेविका व मदतनीसांना सरसकट 100% प्रोत्साहन भत्ता मानधनात रूपांतरित करून द्यावा, अशी प्रमुख मागणी केली. याशिवाय थकीत इंधन खर्च, प्रवास खर्च, अमृत आहार खर्च व थकीत इतर देणे तातडीने अदा करा. जुन्या व जीर्ण झालेल्या, मोडकळीस आलेल्या अनेक अंगणवाड्या धोकादायक झाल्या आहेत, त्यांनी नव्याने उभारणी करा. नादुरुस्त अंगणवाडी केंद्र तातडीने दुरुस्त करा. कमी शिकलेल्या अंगणवाडी ताईंना त्यांचे शिक्षण व शारीरिक व बौद्धिक क्षमता लक्षात घेऊन कामाचा बोजा द्या. नवीन तंत्रज्ञान समजून घेणे व काम करणे शक्य नसलेल्या सेविकांना सोयीची पर्यायी व्यवस्था शासकीय खर्चाने उपलब्ध करून द्या. दिवाळीला 2 महिने होऊन गेले, अद्याप सरकारकडून भाऊबीज जमा झालेली नाही, ती तातडीने द्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवडणुकीची व इतर कोणतीही योजना बाह्य कामे देऊ नका, आदी मागण्या करण्यात आल्या. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव डॉक्टर सचिन नवले यांनी पक्ष कार्य करण्यात मोर्चातील सदस्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर अकोल्यातून घोषणा देत मोर्चा तहसील कार्यालयावर नेण्यात आला. तेथे मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. CITU संघटनेचे नेते गणेश ताजने, संघटनेच्या राज्य सदस्य रंजना पराड व निर्मला मांगे, उपाध्यक्षा नंदा म्हस्से, रोशनी सिंगोटे, सचिन आशा घोलप, माधुरी वाकचोरे, वंदना कराले, अक्काबाई देशमुख, मथुराबाई चौधरी, छाया गोरे, मंगल गोरे, इंदुमती चोखंडे, कल्पना पवार, दोपदरा रावते, संगीता शेळके, प्रज्ञा भुसे, आशा औटी, श्रद्धा आंबरे, शशिकला धुमाळ यांनी भाषणे झाली. नायब तहसीलदार किसन लोहारे, अकोला एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या प्रभारी प्रकल्प अधिकारी अर्चना एखंडे व राजुरीच्या प्रभारी प्रकल्प अधिकारी श्रीमती गवारी यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले.